दिग्रस येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ञ यांच्या Mauli critical care and child हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त Mauli critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras नगर परिषदेच्या अध्यक्षपदाच्या उमेदवारीकरिता शिवसेनेच्या मालाताई लोखंडे अग्रस्थानी. मालाबाई लोखंडे यांना उमेदवारी मिळावी याकरिता पदाधिकारी व शिवसैनिक आहेत पक्षश्रेष्ठीकडे आग्रही. धनाढ्य कोट्याधीश असणारे नगर परिषद दिग्रसच्या अध्यक्षपदाच्या उमेदवारीकरिता शिवसेनेच्या दारी जरी उभे असले तरी ज्यांनी शिवसेना वाढवली, पक्षांशी एकष्टी एकनिष्ठ राहिले, पक्षाच्या अनेक कार्यक्रमात हिरारीने भाग घेणारे, मग तो आर्थिकदृष्ट्या कितीही गरीब असो, अशा शिवसैनिकांना मानाचे स्थान मिळावे याकरिता पक्षात क्रियाशील असणाऱ्या उमेदवाराला पक्ष पक्षाची उमेदवारी मिळावी ही दिग्रसच्या शिवसैनिकांनी पक्षश्रेष्ठीकडे मागणी केल्याने दिग्रस शहर शिवसेना महिला आघाडीच्या संघटक मालाबाई लोखंडे यांचेच नाव उमेदवारीच्या अग्रस्थानी आले आहे. मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांची दिग्रस शहरात देवनगरपासून एंट्री झाली. शिवसेनेकडून अनेक कार्यक्रम राबविताना मालाबाई लोखंडे यांनी नामदार संजय राठोड यांना अनेक वेळा व्यासपीठ उपलब्ध करून दिले. तत्कालीन शिवसेनेच्या उपजिल्हा संघटक माधुरीताई दुधे यांना सोबत घेऊन सर्वप्रथम देवनगर येथे महिला आघाडी स्थापन करण्यात मालाबाई लोखंडे यांचा सिंहाचा वाटा आहे. नामदार संजय राठोड यांचा जो दरवर्षी यवतमाळ निवासस्थानी भव्य दिव्य रक्षाबंधन सोहळा होतो, तो रक्षाबंधन सोहळा मालाबाई लोखंडे यांनी सुरुवातीला देवनगर येथे सुरू केला. पक्षश्रेष्ठी शिवसैनिकांच्या आग्रही भूमिकेकडे लक्ष देऊन मालाबाई लोखंडे यांना उमेदवारी देतील अपी अशी अपेक्षा शिवसैनिक करीत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.